अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, प्रत्येक व्यक्तीसाठी रात्रीची झोप ही अत्यंत महत्त्वाची असते. मात्र त्या झोपेहूनही महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे झोपण्याची योग्य दिशा. बऱ्याच वेळा दिशा चुकते आणि जेव्हा दिशा चुकते तेव्हा आपल्याला असंख्य अडचणींना सामोरे जावे लागते. बघा, आपण शुभ आणि अशुभ या दोनही गोष्टी मांडतो. जेव्हा आपण घरामध्ये काहीतरी बदल घडवतो किंवा नवीन घराचं बांधकाम करतो तेव्हा आपण वास्तुशास्त्राचा अनुभव घेतो. वास्तुशास्त्रात जसं सांगितलेलं आहे तशा शुभ गोष्टी आपण करतो. का तर वास्तू शुभ असेल, वास्तू जर खुश असेल तर घरातील प्रत्येक व्यक्ती हा खुश असतो. त्याच पद्धतीने बघा, शास्त्रामध्ये अशा काही शुभ दिशा सांगितलेल्या आहेत आणि अशा काही अशुभ दिशा सांगितलेल्या आहेत. जर शुभ दिशांप्रमाणे तुम्ही झोपलात, त्याच दिशेला डोकं केलं, त्याच दिशेला तुम्ही जर तुमचे पाय केले तर त्याचा तुमच्या आयुष्यात खूप सकारात्मक परिणाम होतो. पण चुकीच्या दिशेला डोकं करून झोपलात, चुकीच्या दिशेला पाय करून झोपलात तर त्याचा वाईट परिणाम देखील तुम्हाला भोगायला जो आहे तो लागू शकतो. बऱ्याच लोकांना रात्री दचकून उठण्याची, भीती वाटण्याची किंवा स्वप्नदोष पडण्याची म्हणजे जी सवय आहे ती असते. किंवा बऱ्याच वेळा काय होतं, आपण कष्ट करतो, मेहनत करतो, असं वाटतं की आज तर मी शांत झोपेल, पण रात्री झोपलो की 2-3 वाजले की बरोबर जाग येते आणि तिथून मग जागेच असतो, तिथून कसं झोपावं हेच कळत नाही. बऱ्याच जणांना वाईट वाईट स्वप्न पडतात. बऱ्याच लोकांना सतत झोपल्यानंतर घाम येतो, भीती वाटते, आत्ता माझं काय होईल का किंवा आत्ता मला काय होईल का, म्हणजे सतत हे मनामध्ये असतं. बघा, ही भीती दूर करण्यासाठी, तुमच्या आयुष्यात येत असणारे अडथळे दूर करण्यासाठी, प्रगतीच्या वाटा मोकळ्या करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत उपयुक्त अशा काही गोष्टी सांगणार आहे. या गोष्टी जवळ घेऊन झोपलात तर भाग्य बदलेल आणि जर ह्या गोष्टी तुमच्या उशीखाली किंवा चुकूनही तुमच्या आजूबाजूला ठेवल्यात तुमचं भाग्य बिघडेल. त्याचबरोबर झोपण्याची योग्य दिशा जर तुम्ही आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे त्या पद्धतीने त्या दिशेला जर रात्री झोपलात तर सगळे त्रास जे काही आहे ते दूर होतील, कमी होतील. आणि जर तुम्ही या काही सेवा किंवा हे उपाय जर करायला सुरुवात केली तर त्याचा तुमच्या आयुष्यात खूप सकारात्मक परिणाम व्हायला सुरुवात होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, कुठल्या वस्तू चुकूनही जवळ ठेवायच्या नाहीत. चुकूनही बऱ्याच लोकांना ह्या खूप घाण सवयी असतात की रात्री झोपताना हे पाहिजे ते पाहिजे, सगळं डोक्याजवळ किंवा आजूबाजूला ठेवायचं. तर लक्षात ठेवा, आता मी ज्या गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी जर तुम्ही ठेवत असाल तर त्याने तुमचं दुर्भाग्य वाढत जाईल, तुमच्या आयुष्यात दरिद्रता यायला सुरुवात होईल आणि फक्त संकट आणि विघ्न यांना तुम्ही आमंत्रण द्याल. पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे पाणी. बऱ्याच लोकांना सवय असते पाण्याची बॉटल. ठीक आहे, पाण्याची बॉटल तुम्ही ठेवू शकता, तुमच्या बेडरूममध्ये, हॉलमध्ये तुम्ही ठेवू शकता, पण पाणी डोक्याजवळ कधीच ठेवायचं नाही. पाण्याचा संबंध हा चंद्राशी आहे.
पाण्याचा संबंध हा चंद्रग्रहाशी आहे आणि त्यामुळे पाणी कधीही डोक्याजवळ किंवा उशीखाली ठेवू नये. सॉरी, उशीखाली म्हणजे उशीच्या बाजूला कधीही ठेवू नये. याने मानसिक रोग वाढतात, याने विचार जे आहेत ते वाढतात, मानसिक रोग वाढतात, त्याचा खूप त्रास व्हायला लागतो आणि त्यामुळे आपण डिप्रेशनमध्ये जातो. पाणी जे लोक उशीजवळ ठेवत असतील त्यांनी आजच ही सवय बदला. दुसरी गोष्ट आहे पैशांची पर्स. बरेच लोक अशी असतात की ज्यांना भीती वाटत असते, चोर येईल, काय होईल किंवा माहीत नाही. बऱ्याच लोकांना पैशांची पर्स जवळ पाहिजे असते, पैसे जवळ असल्याशिवाय झोप लागत नाही. पण ही अत्यंत चुकीची आणि वाईट सवय आहे. बघा, जर तुम्ही पैशांची पर्स जवळ घेऊन झोपत असाल तर अनावश्यक गोष्टींवरती खर्च वाढतो, पैशांची हानी होते आणि परिणामी आपल्यासोबत गरिबी आणि दरिद्रता वाढू लागते. त्यामुळे ही सवय असेल तर ती देखील आत्ताच मोडून टाका. तिसरी गोष्ट, चावी. बऱ्याच धातूंच्या चाव्या असतात, बऱ्याच प्रकारच्या चाव्या असतात. बरीच लोक अशी आहेत की ज्यांना जवळ उशीखाली, उशीजवळ झोपताना आपल्यासोबत चावी ठेवण्याची सवय असते. लोखंडाच्या चावी व्यतिरिक्त कुठलीही चावी आपल्यासोबत ठेवू नये. जर तुम्ही दुसऱ्या कुठल्याही धातूची चावी आपल्याजवळ किंवा आपल्यासोबत जर ठेवत असाल तर त्याने घरामध्ये कलह वाढतात, घरामध्ये दरिद्रता येते. तुमच्या घरामध्ये असणारी जी, ज्याला म्हणतो आपण घरामध्ये जो मानसन्मान तुम्हाला समाजात प्राप्त होतो तो मानसन्मान समाजात कमी होऊ लागतो. म्हणून चावी कधीही जवळ ठेवायची नाही. पुढची गोष्ट बघा, बऱ्याच लोकांना सवय असते की छान दागिने घालून झोपण्याची. दागिने घालून झोपणं ही गोष्ट वेगळी आहे आणि दागिने उशीखाली किंवा उशीजवळ ठेवणं ही गोष्ट वेगळी आहे. जे लोक दागिने उशीजवळ किंवा उशीखाली ठेवत असतील तर त्यांनी लक्षात ठेवा, <clears throat> शास्त्रात असं सांगितलेलं आहे की जो व्यक्ती उशीखाली दागिने ठेवून झोपतो त्याचं भाग्य जे आहे ते बिघडून जातं आणि दुर्भाग्य जे आहे ते वाढू लागतं. उशीखाली दागिने ठेवल्याने लक्ष्मीचा अपमान होतो, त्यामुळे लक्ष्मीचा श्राप बसतो आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे दुर्भाग्य आहे ते दुर्भाग्य वाढायला लागतं. त्यामुळे ही सवय देखील तुम्हाला आत्ताच बदलायची आहे. पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बघा, पुस्तकं, वर्तमानपत्रे. बऱ्याच वेळा आपण पुस्तक असेल, वर्तमानपत्र असेल, वाचता वाचता झोपतो. तुम्ही वाचा, पण वाचून झाल्यानंतर योग्य ठिकाणी ते ठेवा. जर तुम्ही पुस्तक किंवा वर्तमानपत्रे वाचत असताना तुम्ही तुमच्या उशीजवळ तिथेच कुठेतरी तुम्ही टाकून दिले आणि त्यानंतर झोपले तर याने तुमच्यात नकारात्मकता वाढू लागते, तुमची बौद्धिक क्षमता जी आहे ती कमी होऊ लागते, नकारात्मकता खेचली जाऊ लागते आणि त्यामुळे तुमची आकलन क्षमता जी आहे ती कुठेतरी कमी होत जाते. त्यानंतरची पुढची गोष्ट, बऱ्याच लोकांना सवय असते पलंगामध्ये, म्हणजे आपला बेड असतो ज्याला आपण पलंग म्हणतो, पलंग बेड, त्यामध्ये भरपूर बूट, चप्पल, तुटक्या मुटक्या वापरायच्या ज्या काय असेल त्या तिथेच ठेवून द्यायच्या आणि त्याच बेडवर झोपायचं. जर का तुम्ही चप्पल, बूट किंवा कुठल्याही अशा अडगळीच्या वस्तू तुमच्या पलंगामध्ये ठेवल्या असतील आणि त्यावरती जर तुम्ही झोपत असाल तर त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही संकटांना आमंत्रण देत आहात, तुम्ही दरिद्रतेला आणि गरिबीला स्वतःहून बोलवत आहात. जर तुम्ही ही गोष्ट करत असाल तर तुमच्याकडे फक्त आणि फक्त नकारात्मकता खेचली जाईल, तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त दरिद्रता वाढत जाईल. बघा, ज्या ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आत्ताच बघा. यातील कुठलीही गोष्ट जर तुम्ही जवळ ठेवून झोपत असाल तर त्या आत्ताच्या आत्ता सवय बदलून टाका. आता कुठल्या वस्तू आपल्यासोबत असल्या पाहिजेत? सगळ्यात पहिली गोष्ट सांगेल मोरपंख. मोरपंख हे असं आहे जे तोडूनही जिवंत आहे. मोरपंख ज्यावरती दैवी शक्तीचा वास आहे. स्वप्नदोष असेल, वाईट शक्तींचा त्रास असेल तर त्यासाठी मोरपंख जर उशाखाली ठेवून झोपायला सुरुवात केली तर सगळे दोष दूर होतात, आजारपण जे आहे तेही नष्ट होते. पुढची गोष्ट चांदीचा सिक्का. बघा, लक्ष्मीचा चांदीचा सिक्का कॉईन जो येतो किंवा एखाद्या शुभचिन्हाचा एखादा चांदीचा कॉईन येतो, तो लाल फडक्यामध्ये बांधून जर उशीखाली तुम्ही ठेवलात आणि उशीखाली ठेवून जर तो तुम्ही म्हणजे तुम्ही जर रात्रभर झोपलात तर यानं तुमचं दुर्भाग्य बदलत जातं, लक्ष्मी प्रसन्न राहते आणि तुमच्याकडे पैसा किंवा धनसंपत्ती जी आहे ती वाढत जाते. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे रात्री झोपत असताना जर तुम्ही चिंचोके, काळ्या रंगाचे चिंचोके किंवा बिभोटे, ज्याला बिबवा असेही म्हणतात, बिभोटे किंवा बिबवा या दोघांपैकी काहीही जर उशीखाली ठेवून झोपलात तर नजरदोष, भीती किंवा जे काही वाईट शक्तींचा परिणाम असेल, तांत्रिक बाधा, जादूटोणा या सगळ्यांपासून तुमची मुक्तता होते. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे घरामध्ये पैसा वाढण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि मनात असणारी कितीही कठीण एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्याजवळ रात्री झोपताना एक तुरटीचा खडा लाल कापडात किंवा लाल कागदात घट्ट बांधून ठेवायचा आहे. 21 दिवस लाल कापडामध्ये तुरटी बांधून जर तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवली तर त्याने तुमची इच्छाही पूर्ण होते, तुमच्या कामातील अडथळे दूर होतात, लक्ष्मीही प्रसन्न होते आणि घरामध्ये धनधान्य जे आहे त्यामध्ये बरकत होत जाते. ठीक आहे, आता पहिले मी तुम्हाला सांगितलं कुठल्या गोष्टी ठेवू नये, सेकंड तुम्हाला सांगितलं कुठल्या गोष्टी ठेवायच्या आणि आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे कुठल्या दिशेला झोपायचं. बरीच लोकं कुठल्याही दिशेला झोपतात. शास्त्रामध्ये आपलं जे डोकं आहे हे डोकं पूर्व पश्चिमला असणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता प्रत्येकाच्या घराची आतली कंडिशन काय असेल ही त्यालाच माहिती असते, मी इथून सांगू शकत नाही, पण तुम्ही थोडंसं डोकं लावा, थोडंसं सर्च करा, ज्या दिशेला पूर्व असेल किंवा ज्या दिशेला पश्चिम दिशा असेल त्याच ठिकाणी तुम्हाला तुमचं डोकं ठेवायचं आहे आणि तुम्हाला झोपायचं आहे. जो व्यक्ती पूर्व पश्चिम दिशेला डोकं करून झोपतो त्याच्या आयुष्यात धन वाढत जातं, बरकत येते, कामातील अडथळे दूर होतात, प्रगती होते आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होते. जे लोक उत्तर दिशेला डोकं करून झोपतात त्यांच्याकडे लक्ष्मी नेहमी प्रसन्न असते आणि जे लोक दक्षिण दिशेला डोकं करून झोपतात, बघा, जे लोक दक्षिण दिशेला डोकं करून झोपतात त्यांना आयुष्यामध्ये खूप जास्त संकटांची भीती असते. जे लोक दक्षिण दिशेला झोपत असतील त्यांनी या क्षणी ती सवय बदला. दक्षिण दिशा ही अत्यंत अशुभ दिशा मानली जाते, जी प्रत्येक गोष्टीसाठी अशुभच असते. सेवा, उपाय, पूजापाठ, झोपणं, उठणं सगळ्याच गोष्टींसाठी अशुभ दिशा आहे. त्यामुळे दक्षिण दिशेला चुकूनही झोपू नका. दक्षिण दिशेला झोपला तर धनात हानी होत जाते, अवलक्ष्मी घरामध्ये वाढत जाते, घरामध्ये बरकत जी आहे ती संपत जाते, कामात अडथळे वाढत जातात, सतत वाईट स्वप्ने पडायला लागतात, भीती वाटायला लागते आणि तुमच्या जीवनामध्ये पूर्ण नकारात्मक वातावरण तयार होते. त्यामुळे लक्षात ठेवा, दक्षिण दिशेला चुकूनही झोपायचं नाही. उत्तर दिशा किंवा पूर्व पश्चिम या तिघांपैकी कुठल्याही दिशेला तुम्हाला झोपायचं आहे. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, नक्की पाळा, बघा आणि ज्या चुकीच्या सवयी असतील त्या नक्कीच बदला.